गेल्या 8 ते 10 दिवसांपासून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातलाय. प्रत्येक जिल्ह्यात पावसामुळे नुकसान होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात देखील वेगवेगळ्या ठिकाणी नुकसान होत आहे. खरं तर कोल्हापूर ही क्रीडानगरी म्हणून ओळखली जाते आणि याच क्रीडानगरीतील छत्रपती शिवाजी पेठेतील महात्मा gandhi maidan या ठिकाणी आपण आहोत आणि या गांधी मैदानाची दुरावस्था आपण बघतोय. खरं तर मान्सूनपूर्व पावसामध्ये या मैदानाला अगदी तळ्याचं स्वरूप आलं होतं. या ठिकाणी आपण जे पाणी बघतोय, सध्या ही पाणी पातळी कमी झाली असली तरी अगदी 2च दिवसांपूर्वी या ठिकाणी जवळपास 3 ते 4 फूटचं 3 फुटापर्यंत पाणी होतं आणि त्याच पाण्यामध्ये बदके देखील तरंगू लागले होते आणि त्यामुळे हे मैदान आहे की तळं अशा प्रकारच्या प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया कोल्हापूरमध्ये प्रत्येक नागरिकाच्याकडून व्यक्त होताना बघायला मिळत होती. खरं तर हे मैदान शिवाजी पेठेतील मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि या मैदानाचा आकार बघायला गेलं तर बशीसारखा आकार आहे आणि त्यामुळेच आजूबाजूच्या नागरी वस्तीमधून येणारं सांडपाणी या ठिकाणी येत होतं आणि त्यामुळे या मैदानाच्या ठिकाणी पावसाळ्यात दुर्गंधी येत होती. त्याच सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी आणि मैदानाचे सुशोभीकरण करण्यासाठी 5 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी 25% कामं झाली देखील होती. मात्र यंदा अवकाळी पावसानंतर या मैदानामध्ये बरंचसं पाणी साचल्यानंतर जे ठाकरे गट आणि शिंदे गट या ठिकाणी आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. जे ठाकरे गटानं आंदोलनाचे जो बडगा उगारला होता, खरं तर शिंदे गटाकडून या ठिकाणी कामं केलेली आहेत, मात्र निधी गेला कुठे, या ठिकाणी जी दुरावस्था बघतोय, निधी खर्च कुठे झाला, अशा प्रकारची जे सवाल आहेत हे ठाकरे गटाकडून उपस्थित केले जात आहेत. त्यामुळेच या ठिकाणी स्पीड बोटीच्या माध्यमातून विद्यमान आमदार क्षीरसागर, उत्तरचे आमदार क्षीरसागर यांची जलसमाधी देण्याचं नियोजन या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना रोखलं देखील होतं. मात्र आंदोलन करतच तरी देखील ठाकरे गटाने या ठिकाणी जलसमाधी देण्याचा प्रयत्न केला आणि बॅनर या पाण्यामध्ये बुडवण्याचा प्रयत्न केला. नेमकं ठाकरे गटाचे नेते रविकिरण इंगवले यांची काय प्रतिक्रिया आहे हे देखील जाणून घेऊयात.
चल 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 की चला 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 चला. आणखी रे लवकर.
शिवसेना अंगार छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
ऐतिहासिक गांधी मैदानाची जी दुरावस्था झालेली आहे याला कारणीभूत कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर व महानगरपालिकेचं प्रशासन. याचं कारण आता हे आमचं दुसरं किंवा तिसरं आंदोलन असेल gandhi maidanसाठी, पण 5 कोटी रुपये निधी हा कुठे खर्च झाला आणि गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप का, याचं उत्तर व्यवस्थितरित्या आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून राजेश क्षीरसागर देऊ शकलेले नाहीत. खोटे आरोप पूर्णपणे, म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, ही प्रवृत्ती अजूनही त्यांची सुटलेली नाही. पोलीस प्रशासनाला त्यांनी फौजपाट्यासह पाठवून दिलं. राज्य शासनाचा ह्यासाठी गैरउपयोग सुरू आहे आणि कोल्हापूर शहराची व जिल्ह्याची शिवसेना जोपर्यंत gandhi maidan व्यवस्थितरित्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सक्षम काम करणार. राजेश क्षीरसागर हे अपयशी लोकप्रतिनिधी आहेत. विकास कामांना निधी आणायचा पण विकास काम कमी आणि स्वतःच्या घरचा आणि स्वतःच्या प्रॉपर्टीचा विकास जोरात त्यांचा सुरू आहे. हा माझा ठाम आरोप आहे. जर शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यासपूर्वक DPR तयार करून जर गांधी मैदानाची डेव्हलपमेंट सुरू झाली असती तर ही वेळ आज आली नसती, 5 कोटी रुपये जनतेचे बुडाले नसते. माझा ठाम आरोप आहे, 5 कोटी रुपये कुठे गेले आणि ज्या ड्रेनेज लाईनसाठी किंवा गांधी मैदानामध्ये पाणी येणारच नाही अशी वल्गना करणारे, खोट्या वल्गना करणाऱ्या राजेश क्षीरसागरनी जनतेला उत्तर द्यावं आणि पोलीस प्रशासनाची जी दिशाभूल करतात किंवा जनतेची, ते त्यांनी खोटं बोल पण रेटून बोल हा स्वभाव त्यांनी बदलावा. हे पहा, gandhi maidan हे 8 महिने तरी सुरक्षित असतं. 8 महिन्यामध्ये खेळाडूंनी चांगल्या प्रकारचा खेळ करावा, खेळाडू डेव्हलप व्हावे यासाठी आम्ही मैदान चांगल्या पद्धतीनं सुसज्ज करून ठेवलं होतं. पण 4 महिन्यात किंवा 5 महिन्यामध्ये पावसाळ्या सुरू झाल्याच्या अगोदर किंवा नंतर ह्या महिन्यामध्ये क्रीडाप्रेमींना, खेळाडूंना मैदान मिळत नाही, यासाठी मार्ग काढायचा असतो. तर हा मार्ग पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. ज्या पद्धतीनं वादळामुळे कोकणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याच पद्धतीने ही परिस्थिती सुरू आहे आणि इथं इन्क्वायरी झाली पाहिजे. इन्क्वायरी कमिशन बसवून या परिस्थितीचा आणि ह्या राजेश क्षीरसागर यांची इन्क्वायरी होऊन यांनी भ्रष्ट कारभार केला हे आम्ही सिद्ध करून दाखवतो.
कोल्हापुरातील महात्मा gandhi maidan हे खरं तर एक महत्त्वाचं मैदान आहे. या मैदानात जे निवडणुका होत्या, निवडणुका काळात महत्त्वाच्या सभा देखील या ठिकाणी झाल्या होत्या आणि वेगवेगळे सामने या ठिकाणी खेळवले जात आहेत. ज्या शाळा आहेत आजूबाजूला, त्या प्रत्येक शाळांचे जे काही खेळ असतात, त्यांच्या खेळाच्या स्पर्धा असतात, या ठिकाणी खेळवल्या जातात आणि तरी देखील पावसाळ्याच्या दिवसात या मैदानाचं असं स्वरूप होतं. त्यामुळे कोल्हापूरकरांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत की हे मैदान खेळाडूंसाठी योग्यरित्या सुविधा देऊन तयार करावं आणि कोल्हापूरकरांना उपलब्ध करून द्यावं. त्यामुळेच सध्या या मैदानाचा मुद्दा हा ऐरणीवर आलेला बघायला मिळतोय. या सगळ्या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.